हाय, हॅलो, नमस्कार. कशा तुम्ही? मीही छान आहे, तुम्हीही मजेत असाल. I hope मजेत असायलाच हवी. तर नवीन दिवसात छानशी नवीन सुरुवात झाली आहे आणि आता वाजले जवळपास 8:15, 8 असे टायमिंग झाला आहे. आज होता संडे आणि रू मस्त अशी लेट उठणार होती आणि दोघीच मायलेकी होतो, त्यामुळे जे आहे ना सकाळीच उठली. म्हणजे नेहमीप्रमाणेच मी सकाळीच उठली, आपली वर्कआउट वगैरे केला, वॉकिंग केली ट्रेडमिलवर, जे काही असते माझं सगळं मॉर्निंग रुटीन तो केला. आणि ती मी भाजी वगैरे सुद्धा बनवून घेतली, कारण की आज ब्रेकफास्टमध्ये मला बनवायचे होत्या पनीरचे पराठे, त्याच्यामुळे ते झटपट होणारे होते. म्हणून म्हटलं आधी भाजी वगैरे जे आहे ते बनवून घेऊया आणि असं माझं ठरलं होतं. तर तुम्ही शेवंगाच्या शेंगाची भाजी बनवून ठेवली, साईडला कणिकही मळून ठेवलं. दूधवाले दादानी दूधसुद्धा आणून दिलं, तेही तापून झालं आणि रू आतापर्यंत ज्यांना झोपूनच आहे. तर चला म्हटलं आता ब्रेकफास्ट बनवायला घेतो आणि तिलाही उठवते असं माझं ठरलं. मग तिलाही मी रेडी वगैरे करून दिला आणि लगेच म्हटलं चला आता पटकन ज्यांना ब्रेकफास्टची तयारी करूया. आणि आज ना पनीर पराठे होते, त्यामुळे जे पनीर मी छान असं किसून घेतलं आणि यामध्ये जे काही सुके मसाले होते मी सर्व याच्यामध्ये ॲड केले, जसं कांदा झाला, जिरं, तीळ वगैरे मी थोडंसं एक्स्ट्राचं टाकलं, तिखट टाकलं, नंतर थोडंसं गरम मसाला ॲड केला आणि अशा प्रकारे मी पूर्ण मीठ वगैरे सगळं टाकून दिलं. पनीर किसून घेऊ शकता किंवा तुम्ही चम्मचने मॅशही करू शकता, पण मी तर किसलं आणि मग सगळं एकत्र करून घेतलं छान. तर जे मिश्रण आहे आपलं ते बनवून तयार झालं पनीरचं. तुम्हाला वाटत असेल तर डायरेक्ट मी असं सगळं जे एकत्र केलं, जर तुम्हाला असं वाटत असेल तुम्ही त्याची जे काही भाजीसुद्धा बनवू शकता. तर मी ते स्किप करते सहसा. मला पराठे बनवायचे असले तर मी असं सारण बनवते आणि कणिक वगैरे जे मी सकाळी जसं मळून ठेवलं होतं, म्हणजेच माझं सकाळी उठलं उठलं मला चला ब्रेकफास्ट लवकर होईल, त्यामुळे म्हटलं जेवणाची स्वयंपाकाची तयारी आधी करून घ्या, म्हणजे असंच काही माझं ठरलं होतं. आणि तेच तर चला आता रुही फ्रेश वगैरे झाली आणि मग घेतले तर मी पराठे बनवायला. तर कणिक वगैरे सगळं मी सकाळीच करून घेतलं होतं, कारण की म्हटलं मग चला पटकन असं गरमागरमच हे नाही का, मग असेच यासाठी मी लेट बनवत आहे, कारण की पराठे हे नाही का गरमच छान लागतात, त्यामुळे म्हटलं चला गरमच बनवायला घेऊया. तर कणिक छान असं मस्त असं मुरलेलं होतं आणि कणिक छानपैकी मी पुन्हा असंच लावून घेतलं आणि म्हटलं चला पराठे बनवायला घेऊया. तर पराठे घेतले बनवायला आणि रेसिपी सिम्पल आहे आणि सगळ्यांची पद्धती वेगवेगळ्या आहेत, मी माझ्या पद्धतीने सांगत आहे. चला इथे गोळा घेतला कणिकेचा आणि त्याच्यामध्ये सारण भरून घेतलं, छान अशी पोळीची आणि आपली लाटून घेतली, जितकी साईज वगैरे असेल आपल्याला तेवढी. आणि पनीर थोडंसं मी जरा जास्तच भरलं, कारण की पराठा जे पनीर छान जास्त टाकलं की खूप छान होते आणि तिला आवडते ही, त्याच्यामुळे म्हटलं चला पनीर तिला फार जास्त आवडते. आमच्या घरामध्ये त्या आठवडा असा एकही आठवडा नसेल की त्या आठवड्यामध्ये पनीर नसते, त्याच्यामुळे मग ते पनीर लागतेच. भुर्जी म्हणा, पराठे म्हणा, भाजी म्हणा, काहीही बनवा, कसंही बनवा, पण पनीर पाहिजे असं तिचं ठरलेलं असते. आणि आधी तिला अजिबात आवडायचं नाही, आता म्हणजे हा 1-1.5 वर्षापासूनच म्हणा जशी ती फर्स्ट स्टँडर्डला गेली तेव्हापासून तिला पनीर एवढं आवडायला लागलं ना, तर काही विचारूच नका तुम्ही. त्याच्यामुळे असं होतं. चला, आम्ही छान अशी पोळी लाटून घेतली आहे आणि तूप मस्त असं तूप टाकणार आहे, कारण की ते असं वरून वगैरे तूप अजिबात खात नाही आहे. ते मला न कळत तिला द्यावं लागते तेव्हा ते खाते. सांगून म्हटलं तर ते अजिबात खात नाही. त्याच्यामुळे मी बऱ्याचशा गोष्टी तिला सांगत नसते आणि टाकून देते, एकत्र करते आणि खायला देते. कारण की असं एखाद्या वेळेस म्हटलं तर खा, ते अजिबात खात नाही आणि तिच्या देखत अजिबात टाकलं ते तिला आवडतही नाही. त्याच्यामुळे मी तिला लपून वगैरे असं काहीतरी देत असते. तर छान असे पराठे बनवून घेते. तुम्ही बघू शकता किती सुंदर असा पराठा बनवून झाला आहे. तर आम्ही दोघीसाठी मी इथे 2 पराठे बनवून घेतले. सर्वात आधी ते तिला बनवला आणि माझ्यासाठी जो बनवला त्याला मी खूप कमी प्रमाणात तूप लावला. तूप वगैरे म्हणजे असं थोडंसं मी जास्त कमीच खाते, त्याच्यामुळे मी थोडंसं तूप कमी लावलं आणि असे 2 पराठे बनवून घेतले. आणि तिच्या 2-3 चक्रा मारूनही झाल्या किचनमध्ये, कारण की असं काही तिच्या आवडीचं म्हटलं ना तर तिच्याकडून थांबवल्याच जात नाही. असं वाटते कधी बनते आणि कधी मी खाते कधी नाही, असंच चालू असते तिचं. तर चला इथं म्हणजे पराठे वगैरे बनवून झाले आणि ती किचनमध्ये आली होती, तर मला म्हटली मम्मी मला एक घास दे ना, तर किचनमध्येच भरव. आणि मग मला तिचे असे आवडीचे पदार्थ असले ना तर तिला ते किचनमध्येच खूप जास्त असे आवडतात आणि असं वाटते अजिबात रावलं जात नाही. तर ठीक आहे म्हटलं, तर तिला मी तिथं भरवून दिलं आणि तिचे रिॲक्शन तुम्ही बघू शकता, ते खूप छान आणि खूप हॅप्पी झाली आहे. आणि तिला असेच काही तिच्या आवडीचे बनवलं ना तर तिला खूप जास्त माझाही लाड येते. आणि हे बंदोबस्तला गेल्यावर ती जरा जास्तच माझ्यावर लाड करायला लागली. आणि तर एरवी असं होत नाही, कारण की ती आणि तिचे पप्पा यांचंच लाड चालते, माझं अजिबात नाही चालत. आणि आता ते नव्हते त्याच्यामुळे मग जे काही असेल ना ते माझ्याकडे आले, कारण की आता मीच होती आणि तिला सगळे तिचे लाड आता मलाच पुरवायचे होते. त्याच्यामुळे मग मला थोडंसं ते लाडीगुडी लावत होते की नाही का तू खूप छान बनवलं टेस्टी आणि मीही भरून देतो तुला. तर तिने तसं केलं आणि मग एकामेकीला छान असं भरवत गेलं आणि बघू शकता तिला छान असं आवडून गेला. आणि मग डायरेक्ट आता इव्हनिंगच्या वेळेसच ब्लॉग घेतला. तर हे सगळे जे भांडे आहेत ना मी दुपारच्या वेळेसच स्वयंपाक झाला पूर्ण क्लीन केले, जसे साखर मिठाचे डबे, तेलाची ही कॅन, कारण की ते संपलं होतं आणि आपले तेलाचे हात वगैरे लागत त्यामुळे ते लवकरच खराब होत राहतात. माझे तर लवकरच होतात. तर मी कितीही म्हणजे असं बघून केलं काम तरी त्याला हात बोटं माझे लागतच असतात. आणि मग मुलांची सकाळची धावपळ असली, एखाद्या वेळेस आपल्याला लेट होते, तर त्याच्यामुळे नाही का होते तसं धावपळ, त्याच्यामुळे मग ते हात वगैरे पटपट काम करते, काही सुचत नाही नेमकं आपण काय करत आहोत, त्यामुळे थोडंफार होत असते. तर साखर वगैरे डब्यामध्ये भरून घेते आणि साखरच्या ह्याच्यामध्ये जसा पावसाळा असला तर मी अशी पिशवी ठेवते, कारण की साखर जेव्हा पाणी सोडायला लागते त्याच्यामुळे पिशवीत ठेवलं की थोडंसं छान राहते आणि जास्त काळही राहते. त्याच्यामुळे मग मी साखर जे अशी स्टोअर करून ठेवत असते. आणि म्हणजे फक्त पावसाळ्यात करते, मग दुसऱ्या ऋतूमध्ये असं अजिबात मी करत नाही आहे, कारण की पिशवीमुळे जसं पाणी वगैरे सोडलं तर पूर्ण साखर खराब होते. मग असं केलं तर व्यवस्थित राहते.
फॉर एक्झाम्पल घेऊ शकतो तुम्ही, मिठाचा डबा जर थोडा वेळ खुला ठेवला तर तो कसा पूर्ण पाणी सोडायला लागतं, तसं साखरेचं आहे. त्याच्यामुळे मग नाही का थोडीशी थोडीशी आणखीन केअर घेते साखरेची, कसं काय ठेवायचं म्हणून इथं चायपत्ती वगैरे भरून ठेवली. आज म्हणजे कामं काही जास्त नव्हते, पटकन स्वयंपाक वगैरे आवरला होता, ब्रेकफास्टही झाला होता. त्याच्यामुळे चला सगळे भांडे जे आहेत ना होतील तितके क्लीन वगैरे करून घेतले आणि मग सगळ्याच्यामध्ये सगळं काही असं भरून ठेवलं, कारण की सकाळी मग शाळा आणि सगळं गोष्टी होत नाही. त्याच्यामुळे म्हटलं हाच वेळ जर निवांत होता, त्यामुळे सगळं मी करून घेतलं. आणि थोडीशी चायपत्ती वाचली होती, मग त्याला अशीच मी पॅक करते, जे मी ते ऑनलाईन घेतलेच आहे, तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये दिसतच असते. जर चला बघू शकता, छोट्यातलं छोटं सामान आपण व्यवस्थित ठेवू शकतो, कुठल्याही प्रकारे ते पडत नाही काय नाही आणि छान असा यूजही होते. तर त्याच्यामध्ये मीठ वगैरे मी टाकून दिलं, सगळ्या गोष्टी नाही का अशा परफेक्ट करून ठेवल्या जागच्या जागी. आणि मला कॅनमध्ये तेल भरायचं होतं, हे खूप जास्त मला कठीण काम वाटते. त्याच्यामुळे नाही का मला खूप त्रासही या गोष्टीचा येतो, कारण की ते व्यवस्थित करा आणि माझ्याने तेल वगैरे खूप पडायची खूप भीती वाटते की खाली सांडेल असं वगैरे. सांडल्यापेक्षा मला ते क्लीन कसं करावं ते खूप जास्त टेन्शन आधी यायचं. पण जेव्हापासून माझ्या आईने सांगितलं जर तेल वगैरे खाली सांडलं तर ज्वारीचं कणिक नाही का त्यावर टाकायचं आणि त्या तेलाला नाही कसं फिरवून घ्यायचं, म्हणजे जो काही तेलकटपणा आहे की तो रूममध्ये तो इझिली निघतो. हे मला आत्ता माहीत पडलं, आधी अजिबात माहीत नव्हतं. पण तुम्ही कपड्याने पुसा, कशाने पुसा, ते डाग अजिबात जात नाही. त्यामुळे तेल काढणं म्हटलं तर मला खूप जास्त त्रास येतो. सगळं सामान मस्त असं व्यवस्थित ठेवून दिलं तर तिला तिच्यासाठी मग असं दूध गरम करून घेतला आणि स्वतःसाठी चाय बनवून घेतला आणि चोकोस वगैरे तर दिलं तिला. आणि चला आता दिवसाचा शेवट नाही कसं छान असा गरमागरम चायपासून म्हणजे एंड शेवट जर दिवसाचा असा गरमागरम चायपासून केला. तर चला आजचा ब्लॉग जर मी इथंच थांबवते, भेटूया आणखी नवीन ब्लॉगमध्ये. चॅनल जर नवीन असेल आतापर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज बेल आयकन प्रेस करा. चला तर मी व्हिडिओ इथंच थांबवते, तर बाय बाय, भेटूया आणखी नवीन ब्लॉगमध्ये.